नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. आज दिनांक 23/4/2025 रोजी नांदेड जिल्हा किनवट तालुका इस्लापूर ग्रामपंचायत या गावामध्ये एका महिन्यापासून पाण्याची अतिशय जास्त प्रमाणात टंचाई निर्माण झाली, जेणेकरून या गावामध्ये यापूर्वी पेयजल योजना 1 कोटी 35 लाखाची ही बुडीत निघाली, जेणेकरून त्या योजनेचं पाणी जनतेला पाजलंच नाही. तरी पण त्याच ठिकाणी त्याच मार्गावर जलजीवन मिशन योजना अंतर्गत 7 कोटीच्या वर तीच योजना तिथं राबवण्यात आल्यामुळे आणि आजही तशीच समस्या निर्माण झालेली आहे आणि त्यातून लोकांना व गावाला कसल्याच प्रकारे एक थेंबही पाणीचा पुरवठा नाही झाला. बापू, पाणी आणायला कुठून?
पाणी
इस्लापूर मुराला की?
हो.
झालं.
इस्लापूरमध्ये पाणी नाही.
बाई, नाव काय तो?
शांताबाई.
कांता. गाव कोणतं? कोण्या गावावरून मुराली?
इस्लापूर.
कोण्या गल्लीतून मुराली? जयंतनगर. आता हे डोक्यावर पाणी आणत आहे, किती दिवसापासून पाण्याची समस्या आहे इथं?
बक्कळ झालं बापा.
एक महिना झाला ना?
हो.
आणि बाहेरचं पाणी कुठं यायले की नाही तुम्हाला कोणीकडून?
नाही येत होय. याचं बाहेरचं बिन.
इथून किती किलो आहे अर्ध? कुठून आणायले आता तुम्ही पाणी?
त्या फिल्टरच्या पाण्यात.
पाण्यातून आणायले आहे की नाही? मग आंघोळीला वगैरे, धुणं धुवायला वगैरे पाणी?
तेच.
तेच पाणी आहे की नाही?
पाणीच नाही दुसरं.
आता हे सरकारी जे नळ आहात समजा, ते पाणी येणं गेलं आहे की नाही?
हा.
मग आता या ग्रामपंचायतवाल्याला म्हणा, सरकार कर्मचाऱ्याला म्हणा किंवा वरी मंत्रीले वगैरे म्हणा, तर त्याला काय संदेश आहे? पाणी लवकरात लवकर सोडा की.
हो, पाणीच नाही म्हणाले गंगाला.
नाही, मग आता कसं करा मग तुम्ही आता?
काय कसं भरून मरून जा.
मरून जावा आहे की नाही? दुसरीकडून पाणी योजना वगैरे केलं तर चांगलं होणार नाही का?
होईना त्याला.
हा.
ज्याच्याजवळ पैसा आहे त्याच्याजवळ पाणी आहे.
असं आहे का?
हा.
बरं बरं बरं, ठीक. इस्लापूरमध्ये पेयजल योजना ही का बुडीत निघाली आणि कशामुळं ही योजना बंद पडली यांचं जर कारण जर शोधलं असतं, आज खरोखरच इस्लापूर वासियांना आज पाण्यासाठी भटकती अवस्था झाली नसती. परंतु हा शोध न घेता त्याच ठिकाणी तशाच मार्गानं जलजीवन मिशन ही योजना राबवल्यामुळे ही योजना फेल झाली आहे. ही योजना 30 ते 32 वर्ष याद्वारे पाण्याचा लाभ हा जनतेला होणार होता, परंतु सुरुवातीलाच ही योजना फेल झाल्यामुळं सरकारचा जो आर्थिक खर्च आहे तो खरोखरच नुकसान झाली आणि त्या माध्यमातून जनतेलाही पाणी एक थेंब मिळालं नाही. त्यामुळे खरोखरच जर सरकारनं डोकं आपलं लावलं असतं किंवा ग्रामपंचायतनं जर डोकं सक्षमतेने मार्ग पाणी पुरवठा अधिकारी म्हणा, पाणी पुरवठा मंत्री म्हणा, यांना जर खरा उपदेश दिला असता, जेणेकरून हुडी या ठिकाणी चांगल्या प्रकारे तळं आहे, मुळझरा याही ठिकाणी मोठं तळं आहे आणि त्या तळावरच्या बाजूनं जे की पुष्कळचे लोक वलीत शेती बनवतात, शेती आहेत आणि त्या माध्यमातून आजूबाजूचे जे गाव आहे त्या जागी कुठेही विहीर खोदली किंवा बोर खोदली तरीही पाणी लागतो. परंतु त्याच ठिकाणी रेल्वेच्या पलीकडे जर 1-2 एकर किंवा 5 एकर जर सरकारी जमीन ग्रामपंचायतच्या किंवा ग्रामपंचायतीची जमीन ती घेऊन त्या जागी जर 2-4 विहिऱ्या जर खोदल्या असत्या तर आज इस्लापूरलाच नाही तर आजूबाजूच्या गावाला पाणीच पाणी झालं असतं. परंतु अशी कदापि या विचाराचा, सक्षमतेचा, चांगला ज्ञानाचा विचार अजिबात न केला. त्यामुळे या जलजीवन मिशन अंतर्गत ही योजना चालू किंवा या योजनेचं संदर्भात जे की बहुतांश लोकांचा यामध्ये सहभाग नोंदवायचा होता, परंतु असे ग्रामपंचायतच्या वतीनं न केल्यामुळे खरोखरच ही योजना फेल झालेली आहे. आज सुरुवातीलाच ही योजना फेल झाल्यामुळे समोरचे जे 30 ते 32 वर्षे कसं होणार काय नाही हा एक प्रश्न खूप मोठा आहे. त्याच्यामुळं सरकारनं आपलं डोकं जागेवर ठेवून किंवा सरकारनं खरोखरच रेल्वे स्टेशनच्या बाजूला पटरीच्या पलीकड सरकारी जमीन घेऊन जर जनतेत जर पाणी चांगल्या प्रकारे उपलब्ध जर करून दिल्यास तर जनतेचे तहान भागली जाणार, जेणेकरून सहस्रकुंडचं पाणी आटलं, पाणी आटलं एवढंच ग्रामपंचायतच्या तोंडामध्ये आहे आणि एवढंच सर्व जनतेला सांगणं चालू आहे. परंतु दुसरीकडे उपाययोजना करणं हा एक शोध मोहिमेचा भाग होता, परंतु असं न करता एक महिना लोटून गेला, उलटून गेला, तरीही कसल्याच प्रकारे ग्रामपंचायतनं जनतेला पाणी पाजलं नाही किंवा टँकरद्वारे म्हणा किंवा अन्य वेगळ्या माध्यमातून कसल्याच प्रकारे पाणी दिल्या जात नाही. आपण पाहत राहा JansevaNews, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे.